राजकारणातून मी संन्यास घेणार नाही, खासदार उदयनराजेंनी सोडलं मौन. महायुतीचा जो काही निर्णय ठरेल त्यानंतर माझी भूमिका मी जाहीर करणार, खासदार उदयनराजेंनी माध्यमांशी बोलताना केलं स्पष्ट. भाजपने अद्याप खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर न केल्यानं साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले यांचे समर्थक नाराज झालेत. त्यामुळे आगामी काळात खासदार उदयनराजे भोसले कोणता निर्णय घेणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. मात्र या सर्व घडामोडीनंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपलं मौन सोडलंय. मी अद्याप तरी राजकारणातून संन्यास घेणार नाही. महायुतीचा जो निर्णय ठरेल त्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन, असं माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले कोणता निर्णय घेणार हे आता येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे.
तिकीट वाटपाचा जो काही घोळ चालू आहे, नाराज आहेत लोक, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भामध्ये?
हो. काय सांगणार, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे. बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस बघू. त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे. आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले. सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेंचं असेल, BJP असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते रास्त, त्यात काही चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असू शकेल?
एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच सांगितलं की
संन्यास घेणार नाही ते आलं ना सगळं.